दुसऱ्याच्या चुकीमुळे एका ऑस्ट्रेलियन महिलेला एका अनोळखी व्यक्तीच्या मुलाची आई बनावं लागलं. एका छोट्याशा चुकीमुळे ती महिला दुसऱ्या पुरुषापासून गर्भवती राहिली. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ती महिला गर्भवती असतानाही तिला ही गोष्ट कळू शकली नाही. जेव्हा गर्भवती महिलेनं मुलांना जन्म दिला तेव्हा कळलं की बाळाचे वडील एक अनोळखी व्यक्ती होते. हे पाहून त्या महिलेला आश्चर्य वाटलं. एक अनोळखी व्यक्तीकडून एका महिलेची गर्भवती राहण्याची आणि बराच काळ त्याबद्दल माहिती नसल्याची ही घटना तुम्हाला आश्चर्यचकितच करेल. आता आपण जाणून घेऊयात की संपूर्ण प्रकरण काय आहे. ही घटना एका I V F क्लिनिकमध्ये घडली, जिथं मानवी चुकीमुळे महिलेने एका अनोळखी व्यक्तीच्या मुलाला जन्म दिला. हे पाहून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. फेब्रुवारीमध्ये ब्रिस्बेन शहरातील एका क्लिनिकमध्ये बाळाला जन्म देणाऱ्या एका आईच्या गोदामात एकापेक्षा जास्त गर्भ होते, अशी माहिती मोनाश I V एफनं शुक्रवारी दिली. कर्मचाऱ्यांना आढळले की दुसऱ्या रुग्णाचा गर्भ चुकून या महिलेच्या गर्भाशयात स्थलांतरित करण्यात आलाय, ज्यामुळे ती एका अनोळखी व्यक्तीच्या मुलाची आई बनली. ही घटना उघडकीस आल्यामुळे एका अनोळखी मुलाची आई असलेल्या महिलेला धक्काच बसला नाही, तर ती प्रसिद्धीच्या झोतातही आली. दुसऱ्याच्या चुकीमुळे ती एका अनोळखी व्यक्तीच्या मुलाची आई झाली याचा त्या महिलेला पश्चाताप होत होता. ज्या I V F क्लिनिकनं एका ऑस्ट्रेलियन महिलेला एका अनोळखी व्यक्तीच्या बाळाची आई बनवलं होतं, त्यांनी आपली चूक मान्य केली आहे.